लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी. एप्रिल महिन्याच्या हप्त्याला उद्यापासून वाटपास सुरुवात होणार आहे. आता अक्षय तृतीया महिलांची गोड होणार आहे, कारण की उद्यापासून लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट महिला खूप आतुरतेने पाहत होते. एप्रिल महिना पूर्ण संपण्यामध्ये आला तरी देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता हा अजून जमा झाला नव्हता. परंतु शेवटी तो दिवस उजळलेला आहे आणि उद्यापासून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. याबाबतचा खूप मोठा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत लाडक्या बहिणींना 9 हप्ते हे त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत आणि आता एप्रिल महिन्याचा जो काही 10वा हप्ता आहे त्याची वाट महिला खूप आतुरतेने पाहत होते. परंतु आता या ठिकाणी लाडक्या बहिणींची अक्षय तृतीया ही गोड होणार आहे, कारण की उद्यापासून लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी शासनाकडून अजून एक महत्त्वाचा जो काही निर्णय घेण्यात आला आहे तो म्हणजे हा जो काही 10वा हप्ता आहे तो 10वा हप्ता सर्वच महिलांना मिळणार नाहीये. होय मित्रांनो, तो हप्ता फक्त सुरुवातीला या लहान 12 जिल्ह्यातील लाभार्थ्यांनाच दिला जाणार आहे आणि या 5 प्रमुख बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते असेल त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. कारण की मित्रांनो, एकाच वेळी सर्व जिल्ह्यातील महिलांना हा हप्ता देणे शक्य होत नाही. त्यामुळे ही जी काही रक्कम असते ती रक्कम टप्प्याटप्प्याने महिलांच्या बँक खात्यावरती जमा केली जाते. सुरुवातीला या ठिकाणी लहान 12 जिल्हे घेतले जातात, त्याच्यानंतर उर्वरित जे काही जिल्हे असतात ते टप्प्याटप्प्याने घेतले जातात. त्यामुळे या ठिकाणी उद्या जे काही 12 जिल्हे घेण्यात आलेले आहेत त्याची यादी देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तसेच ज्या काही प्रमुख बँका आहेत की ज्यांच्यामध्ये उद्या लाडकी बहीण योजनेचे 10व्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत त्या बँकांची नावे देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही या 12 जिल्ह्यातील असाल आणि या 5 बँकांमध्ये तुमचे खाते असेल तर उद्या 100% तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. कारण की मित्रांनो, आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही पैसे आहेत ते महिलांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा केले जातात. म्हणजे डायरेक्ट ऑनलाईन प्रणालीद्वारे महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्यांचे पैसे हे जमा केले जातात. आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांची संख्या जी काही आहे ती 2.5 कोटींपेक्षा जास्त आहे आणि एप्रिल महिन्याच्या हप्त्यासाठी ही संख्या अजूनही वाढलेली आहे. त्यामुळे डीबीटीच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या संख्येने लाभार्थ्यांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते असतात ते डीबीटीच्या माध्यमातून जमा करणे शक्य होत नाही. त्यामुळे शासन या ठिकाणी काय करते तर या ठिकाणी सुरुवातीला जे काही लहान जिल्हे असतात त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाते. त्या जिल्ह्यातील महिलांना या ठिकाणी पैसे अगोदर मिळतात, त्याच्यानंतर उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांना टप्प्याटप्प्याने घेतले जाते आणि ही प्रोसेस पूर्ण 3 दिवस अशा पद्धतीने चालू असते. 3 ते 4 दिवसांमध्ये राज्यातील सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होत असतात. त्यामुळे या ठिकाणी शासनाकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता अक्षय तृतीया महिलांची गोड होणार आहे, कारण की उद्यापासून लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. परंतु या ठिकाणी सुरुवातीला हे 12 जिल्हे घेतले गेले आहेत आणि या ठिकाणी या 5 प्रमुख बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते आहे अशा महिलांचा समावेश आधी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. उर्वरित सर्व बँकांमधील तसेच उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये त्याच्या आदल्या दिवसापासून ही रक्कम जमा होणार आहे. परंतु सुरुवातीला मात्र या ठिकाणी हे लहान 12 जिल्हे आणि या 5 प्रमुख बँका घेण्यात आलेल्या आहेत.
जर तुम्ही या 12 जिल्ह्यातील असाल आणि तुमचे खाते या प्रमुख 5 बँकांमध्ये असेल तर उद्या 100% तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता हा येणार आहे. त्यामुळे या महिलांची अक्षय तृतीया 100% गोड होणार आहे, कारण की एप्रिल महिन्याचा जो काही 10वा हप्ता आहे तो अक्षय तृतीयाच्या अगोदरच महिलांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच उद्यापासून लाडकी बहिणींच्या खात्यावरती एप्रिलचा हप्ता हा जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे हप्ते डीबीटीच्या माध्यमातून जमा केले जात असल्या कारणाने या ठिकाणी काही ठराविक बँकांमध्ये सुरुवातीला एप्रिलच्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. आणि हे जे काही 12 जिल्हे आहेत आपण या ठिकाणी पुढे पाहणार आहोत, या 12 जिल्ह्यातील लाभार्थ्यांना अगोदर प्राधान्य देण्यात आलेले आहे. त्यामुळे या 5 बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांनाच हप्ता जमा करण्यासाठी प्राधान्य देण्यात आले आहे आणि त्यातच हे 12 जिल्हे सुरुवातीला घेण्यात आले आहेत. आता तुम्ही जर या 12 जिल्ह्यातून असाल तर तुमच्या खात्यात देखील 10वा हप्ता जमा होणार आहे. तर हे 12 जिल्हे कोणते आहेत लगेच जाणून घेऊया. परंतु मित्रांनो, लाडक्या बहिणींना या 5 बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता सरकारकडून जमा केला जाणार आहे. तसेच सुरुवातीला या 12 जिल्ह्यातील लाभार्थी महिलांना उद्या पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी लक्षपूर्वक पाहून घ्या की कोणते 12 जिल्हे आहेत आणि कोणत्या त्या 5 बँका आहेत की ज्यांच्यामध्ये उद्या 100% सकाळपासून तुमच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता हा जमा होणार आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या त्या 5 बँका आहेत हे जाणून घेण्याच्या अगोदर या ठिकाणी कोणते लहान 12 जिल्हे उद्या पैसे वाटपासाठी घेण्यात आलेले आहेत ते आपण या ठिकाणी अगोदर जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, या योजनेचे हप्ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते आहेत ते एकाच दिवसात सर्व जिल्ह्यात वाटप करणे शक्य होत नाही. त्यामुळे सुरुवातीला लहान लहान जिल्हे घेतले जातात, त्यानंतर उर्वरित जिल्हे देखील घेतले जातात. असे 3 दिवस ही प्रोसेस सुरू असते. त्यामुळे सर्वच बहिणींना या ठिकाणी पैसे येणार आहेत, परंतु टप्प्याटप्प्याने येणार आहेत. उद्या हे 12 जिल्हे घेण्यात आलेले आहेत आणि या 5 बँका घेण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर पुढचे जे काही जिल्हे असतील ते घेण्यात येतील, त्याच्यानंतर उर्वरित बँका देखील घेण्यात येतील. अशा सर्वच बँकांना आणि सर्वच जिल्ह्यातील महिलांना या ठिकाणी पैसे हे येणार आहेत. परंतु सुरुवातीचे 12 जिल्हे कोणते आहेत चला जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काही 12 जिल्हे आहेत, जे लहान जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील महिला लाभार्थ्यांना अगोदर या ठिकाणी एप्रिलचा हप्ता जमा करण्यासाठी प्राधान्य देण्यात आलेले आहे. त्यापैकी पहिला जो काही जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. सुरुवातीला सिंधुदुर्ग जिल्हा घेण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर रायगड जिल्हा, त्याच्यानंतर तिसरा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा, त्याच्यानंतर अकोला जिल्हा, त्याच्यानंतर वाशिम, जळगाव, धुळे, सांगली, गोंदिया, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर असे हे लहान जिल्हे मित्रांनो या ठिकाणी सुरुवातीला घेण्यात आलेले आहेत. या 12 जिल्ह्यातील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती उद्यापासून लाडकी बहीण योजनेचे जे काही एप्रिल महिन्याचा जो काही 10वा हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि जे काही उर्वरित जिल्हे असतील किंवा जे काही मोठे जिल्हे असतील त्यांना देखील या ठिकाणी परवापासून पैसे हे जमा होतील. त्याच्यानंतर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया की त्या 5 बँका कोणत्या आहेत की ज्यांच्यामध्ये सुरुवातीला महिलांना पैसे हे मिळणार आहेत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात आधी जी काही बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र, त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर इंडियन पोस्ट पेमेंट बँक, आणि त्याच्यानंतर मित्रांनो सेंट्रल बँक ऑफ इंडिया. अशा या 5 प्रकारच्या बँका आहेत आणि हे जे काही 12 जिल्हे तुम्हाला या ठिकाणी सांगण्यात आले आहेत या 12 जिल्ह्यातील महिलांचे या 5 बँकांमध्ये खाते असतील तर उद्यापासून तुमच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला डीबीटी प्रणालीद्वारे पैसे जमा करणे सोपे व्हावे म्हणून या ठिकाणी छोटे हे लहान 12 जिल्हे घेण्यात आलेले आहेत. त्यामधील महिलांचा समावेश आधी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्या जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात आधी पैसे जमा होतील आणि त्याच्यानंतर जे काही मोठे जिल्हे असतील त्यांना देखील या ठिकाणी घेण्यात येईल. परंतु उद्यासाठी हे मोठे जिल्हे या ठिकाणी वगळण्यात आलेले आहेत. त्यांच्याऐवजी जे काही लहान जिल्हे आहेत त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेले आहे. त्यामुळे बँका चालू असोत किंवा बँकांना सुट्टी असो, पण तुमच्या बँक खात्यावरती, परंतु जर तुमच्या या 5 बँकांमध्ये खाते असेल आणि तुम्ही वरती सांगितलेल्या 12 जिल्ह्यांपैकी असाल तर उद्या पैसे 100% तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्यामार्फत त्या ठिकाणी प्रशासनाला स्पष्ट प्रकारे असे आदेश देण्यात आलेले आहेत. म्हणून उद्या सकाळी 7 वाजेपासून लाडक्या बहिणीच्या खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहेत, तसेच तुमचे खाते हे कोणत्या बँकेमध्ये आहे आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळालेले आहेत, अशा प्रकारची माहिती तुम्ही कमेंट्स करून या ठिकाणी सांगू शकता, जेणेकरून ही माहिती शासनापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला देखील तुमचे राहिलेले हप्ते तसेच तुमच्या जिल्ह्यात देखील एप्रिल महिन्याचा हप्ता हा जमा करण्यास या ठिकाणी शासनाला सोपे होईल. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत नमस्कार.